अहिल्यानगरमध्ये खासदार असुद्दीनओवेसी यांच्या सभेला स्थगिती. शेवटच्या टप्प्यात असताना स्थगिती देण्यात आल्याने कही खुशी तो कही गम. आज 30 सप्टेंबर रोजी अहिल्यानगरमध्ये AIMIMचे खासदार आणि बॅरिस्टर असुद्दीनओवेसी यांच्या सभेचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते. मात्र या सभेला आता स्थगिती देण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने तडकाफडकी हा निर्णय घेतलाय. सभेच्या शेवटच्या आणि अंतिम टप्प्यात सभा_स्थगित करण्यात आल्यामुळे AIMIMमध्ये देखील मोठी खळबळ उडाली. तर पोलिसांनी अटी व शर्तींवर परवानगी दिली असली तरी धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाही, भडकाऊ भाषण केले जाणार नाही अशा कडक आणि ठोस अटी घालण्यात आल्या होत्या. मात्र कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेत पोलीस प्रशासनाने तातडीने गंभीर पावले उचलत सभेला ब्रेक देण्यात आलाय. ही सभा आता 9 ऑक्टोबरला होणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान ऐन शेवटच्या टप्प्यात सभा_स्थगित करण्यात आल्यामुळे अहिल्यानगरमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले असून काही खुशी तो काही गम पाहायला मिळतंय.